बाप कविता शेता मदी माझी खोप तिला बोराटीची झाप ती थंब तो कष्ट तो माझा शेता करी बाप शेता मदी माझी खोप तिला बोराटीची झाप ती थंब तो कष्ट तो माझा शेता करी बाप ले तो अंगावर चिंद्या खातो मिरची भाकर काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर काटा त्याच्याच कापाई त्यान काय केलं पाप तीत राबतो कष्ट तो, तो माझा शेत करी बाप माझा बाप शेत करी उभ्या जगाचा पोशिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस धंदा कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप तिथं राबतो कष्ट तो, तो माझा शेत करी बाप बाप फोडतो तो कड माय पेटविते चुला पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला आम्ही कष्टाच खातो जग करी हापा हाप तिथं राबतो तो, तो माझा शेत करी बाप शेता मदी माझी खोप तिला बोराटीची झाप तिथं राबतो कष्ट तो, तो माझा शेत करी बाप माझा शेत करी बाप